नमस्कार, आपली NEWS या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली NEWS. सर्वप्रथम सर्व माझ्या व्ह्युअर्सला मी माझी विनंती करेन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा. आज आपल्या कट्ट्यावरती प्रमुख अतिथी म्हणून आहेत ते म्हणजेच ॲडव्होकेट Nilesh More Sir, ज्यांची ख्याती आपल्या समाजामध्ये तसंच बहुजन समाजामध्ये भारतीय संविधानाचा चांगला अभ्यास आहे. तसेच एक उत्कृष्ट व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीसोबत आपण आज या ठिकाणी आपल्या कट्ट्यावरती काही प्रश्नांची उत्तरं तसेच त्यांच्यासोबत दिलखुलास आपण गप्पा करणार आहोत. सर्वप्रथम ॲडव्होकेट निलेश मोरे यांची मी त्यांच्याबद्दल थोडा परिचय करून देतो की ॲडव्होकेट निलेश मोरे सरांचं आताच सध्या अखिल भारतीय कर्मचारी एकता संघ ह्या संघटनेवरती राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच सध्या त्या युनिटी ऑफ मूलनिवासी बहुजन समाज हे या संघटनेचं सुद्धा त्यांनी बांधणी उत्कृष्ट पद्धतीने केले आहे. गेल्या 25 ते 30 वर्षापासून संघटनेमध्ये बामसेफच्या कार्यातून त्यांनी उत्कृष्ट असं चांगलं कार्य केलेलं आहे. तसेच सध्या संविधान सन्मान समितीमध्ये ते कार्यकारी म्हणून सदस्य आहेत. सर्वप्रथम सर, तुमचं माझा या कट्ट्यावरती आपली न्यूजच्या वतीने मी सर्वप्रथम आपणास अभिनंदन देतो, कारण की आपण सर्वात महत्वाच्या पदावरती विराजमान झालेले आहेत आणि नक्कीच आपल्या पूर्ण समाजामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर सर, प्रश्न माझा पहिला आहे की अखिल भारतीय कर्मचारी एकता संघ ही जी संघटना आहे ती संघटना कशा पद्धतीने काम करते?
महत्वाचं आहे की अखिल भारतीय कर्मचारी एकता संघ ही कामगारांच्या हक्क आणि अधिकारासाठी लढण्याकरता निर्माण केलेली एक ट्रेड युनियन आहे. ट्रेड युनियन ॲक्ट 1926 अंतर्गत जी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ह्या युनियनचं, या संघटनेचं उद्दिष्ट असं आहे की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे कर्मचारी वर्ग आहे, मग तो निम शासकीय असेल, शासकीय असेल किंवा प्रायव्हेट सेक्टर असेल किंवा मजूर असेल, शेतमजूर असेल, नाका कामगार असतील, रिक्षा चालक मालक असतील, ते अशा 108 ट्रेडमध्ये हे संघटन काम करत आहे. त्यांचे युनियन आहे आणि ह्या युनियनचा एक उद्दिष्ट आहे की या देशामध्ये जो अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग आणि हा जो वर्ग आहे हा मोठ्या संख्येने आहे देशामध्ये. आणि आपल्या भारतामध्ये इंडस्ट्री आहे, वेगवेगळे क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये काम करणारा वर्ग सुद्धा ह्याच क्षेत्रातून, ह्याच वर्गातून मोठ्या प्रमाणामध्ये असतो.
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो भारतीय संविधान लिहिलं, त्याच्यानंतर भारतामध्ये जे कामगार आहेत त्यांच्या संरक्षणासाठी काही कायदे लिहिलेले आहेत.
लेबर ॲक्ट.
ते लेबर ॲक्ट त्यांनी कामगारांसाठी दिलेला आहे. हा एक सर्वात मोठा दुवा आहे जो कामगारांच्या संरक्षणासाठी त्याचा वापर केला जातो. तर हा जो लेबर ॲक्ट आहे, तर हा लेबर ॲक्ट आज सुद्धा या देशामध्ये योग्यरित्या लागू नाही आणि हा त्या पद्धतीने इम्प्लिमेंट त्याचं होत नाही आहे.
लागू, ज्या पद्धतीने त्याची इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे तशी नाही. नाही.
आणि आमच्या युनियनचं हे एक उद्दिष्ट आहे की हे जे कामगार कायदे आहेत हे प्रत्येक कंपनीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये लागू झाले पाहिजे आणि कामगारांना तो मिनिमम वेतन असेल किंवा कामाचं जी काम करण्याची जी वेळ असेल किंवा कामामध्ये ज्या ज्या मूलभूत अधिकार कामगार ॲक्टमध्ये दिलेले आहेत ते सर्व कामगारांना मिळाले पाहिजे.
बरोबर.
कारण की बऱ्याचशा क्षेत्रामध्ये तुम्ही बघत असतील, एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल, एखादी कंपनी असेल, एखादा प्रायव्हेट सेक्टर असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या कामगार वर्गाचं मोठं शोषण होत असतं.
बरोबर.
आणि असं नाही आहे की या देशामध्ये अजून काही कामगार युनियन नाही आहे, या राज्यामध्ये काही कामगार युनियन नाही आहे, मोठ्या प्रमाणात कामगार युनियन्स आहेत. पण ह्या कामगार युनियन्स योग्य प्रकारे कामगारांचे मुद्दे उचलणं हे गरजेचं आहे, ते आजच्या तारखेला आपल्याला दिसून येत नाही.
अपेक्षित काम झालेलं नाही.
आज आपण बघतोय की देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सेक्टरचं मोठ्या प्रमाणात प्रायव्हेटायझेशन चालू आहे.
नक्कीच.
सेंट्रल गव्हर्नमेंटसुद्धा देशातल्या ज्या मोठे मोठे उद्योग आहेत त्याचं प्रायव्हेटायझेशन करत आहे.
नक्कीच.
आणि हे प्रायव्हेटायझेशन जे होत आहे त्यातून काय होत आहे की जो आमचा कर्मचारी वर्ग आहे तो त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे, त्याला त्याचे राईट्स तिकडनं, म्हणजे भारतीय संविधानाने एक कर्मचारी वर्ग तयार केला, जो आर्टिकल 16A नुसार त्याला रिझर्वेशन प्राप्त झालं, म्हणजे नोकऱ्यांचं आरक्षण त्याला मिळालं आणि तिथून तो त्या सेक्टरमध्ये कामाला लागल्यानंतर ती कंपनी आता प्रायव्हेट सेक्टरच्या हातामध्ये जेव्हा दिलं जाईल तेव्हा तिथे जो असणारा कर्मचारी आहे हा कर्मचारी त्याच्या नोकरीपासून, जो गव्हर्नमेंट जॉबपासून तो निघेल आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये तो त्याची नोंद होईल.
बरोबर.
त्यामुळे अशा वेळेला जो म्हणजे कर्मचारी आहे त्याचं संरक्षण करण्यासाठी कोणतेही कामगार युनियन पुढे नाही.
बरोबर.
म्हणजे ॲक्च्युली हे मोठ्या प्रमाणात काम झालं पाहिजे होतं, पण ते आज होत नाही, कारण की बऱ्याचशा युनियन्स त्या पद्धतीने काम करताना आम्हाला दिसत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आमच्या युनियनची आम्ही उद्दिष्ट समोर ठेवलं की आपला जो SC ST बहुजन समाज जो काय आहे, अल्पसंख्याक वर्ग आहे, ह्या वर्गाला हाच वर्ग मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीत काम करतोय आणि याला संरक्षण नाही.
बरोबर.
म्हणून आम्ही ही युनियन जी तयार केली त्या युनियनच्या माध्यमातून ह्या वर्गाला आमचं कायदेशीर संरक्षण देणं, त्यांच्या हक्काधिकारासाठी भांडणं किंवा चळवळ करणं, आंदोलन करणं त्यांच्या हक्काधिकारासाठी, त्याकरता हे युनियनची आम्ही बांधणी केलेली आहे.
ओके, नक्कीच सर, कारण की आता आपला तारापूर जी MIDC आहे ते सर्वात आशिया खंडातली सर्वात मोठी, ज्याला आपण कामगार वर्ग ज्या ठिकाणी काम केलं जातं आणि एक पद्धतीने मुंबईच्या जवळ असलेला आपला तारापूर विभाग आहे. तर या पूर्ण देशाची जी राजधानी आहे ती मुंबई आहे आणि मुंबईच्या लगतच आपली तारापूर MIDC आहे. तर आत्ता सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की कामगारांना कोणत्याही पद्धतीने जो किमान वेतन जो ठेवलेला आहे, जो शासनाचा क्रायटेरिया आहे, जो सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचा क्रायटेरिया, पण त्याची कुठेतरी पायमल्ली प्रत्येक ठिकाणी होताना दिसत आहे. अजून सुद्धा 10-10, 12-12 वर्ष माणसं जे काम करतात, परंतु त्यांना प्रोव्हाइडिंग फंड जो बाबासाहेबांनी Implement केला होता, PF म्हणून, ESIC असेल, त्याचा इन्शुरन्स असेल, तर ह्या पद्धतीचं त्यांना कुठेच कोणत्या तरी मस्टरवर सुद्धा त्यांची एंट्री नाही.
PF. बघा, महत्वाचं असं आहे की ह्या देशामध्ये जे प्रायव्हेट सेक्टरची ज्या इंडस्ट्री आहेत, हे कामगारांना त्यांच्या कंपनीमध्ये जेव्हा कामावर घेतात तेव्हा कामगार कायदा काय म्हणतो की एखाद्या इंडस्ट्रीमध्ये 20 वर्कर जर असतील, 20 वर्करचे वरती वर्कर जर असतील, त्याला कामगार कायदा लागू होतो आणि त्या कामगार कायद्यानुसार त्यांना सगळे राईट्स, हा त्यांना सगळे राईट्स दिले पाहिजेत.
ओके, म्हणजे हा नियम आहे.
मग त्याच्यामध्ये तुमची PF असेल, ESIC असेल, त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएटी ॲक्ट त्याच्यामध्ये लागू होतो, बोनस ॲक्ट त्याच्यात लागू होतो, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना. आणि दुसरी गोष्ट आहे की 240 दिवस झाल्यानंतर ह्या कामगारांना परमनंट सुद्धा करण्याचं राईट्स कायद्यामध्ये दिलेला आहे.
अमेंडमेंट नाही.
म्हणजे म्हणजे 20 कामगार त्या कंपनीमध्ये असतील, त्या कंपनीला, त्या कंपनीच्या वर्करांना ह्या सगळ्या फॅसिलिटीज मिळाल्या पाहिजे. पण आज अशी परिस्थिती आहे की तारापूर MIDC आपली आहे आणि या तारापूर MIDC मध्ये आशिया खंडातली तिला सर्वात मोठी MIDC म्हटलं जातं. या MIDC मध्ये अशा अशा मोठ्या कंपन्या आहेत ज्या कंपनीमध्ये 4,000, 5,000, 10-10 हजार वर्कर आहेत, पण त्या ठिकाणी आज सुद्धा हे कामगार कायदे लागू नाही.
नाही,
त्या ठिकाणी मिनिमम वेजेस नाही आहेत. काही काही कंपन्या तर इथपर्यंत अशा आहेत की डेली वेजेसवर, म्हणजे रोजंदारीवर कामाला त्यांनी वर्कर सुद्धा ठेवलेले आहेत.
त्याचा काहीच रेकॉर्ड,
हा, त्याचा काही रेकॉर्डच राहत नाही. म्हणजे तो माणूस सकाळी येतो आणि संध्याकाळी काम करून तो गेटवर जाऊन पैसे घेऊन घरी जातो.
काम केलं, पैसे दिले की तो गेला.
म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा हे काम सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे प्रायव्हेट सेक्टरचे जे इंडस्ट्री आहे ते असं का करतात, तर त्याच्यामागे कारण आहे की ह्या देशातली जी सिस्टम आहे ती कशी आहे की आपण बघतो की ज्या इंडस्ट्री आहे या इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात ज्या श्रीमंत लोक आहेत, जे मोठ्या प्रमाणामध्ये या देशाला चालवण्याचं काम करत आहेत त्यांचे आहेत आणि त्यांना स्वस्त आणि मस्त मजूर पाहिजे आणि तो स्वस्त आणि मस्त मजूर जो आहे तो या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
आणि त्यांचं, कारण इतर देशामध्ये अमेरिका असेल किंवा कॅनडा असेल किंवा लंडन असेल, त्या ठिकाणी जो कामगार आहे तो कामगार त्या इंडस्ट्रीला परवडत नाही, कारण एवढ्या प्रमाणात त्यांना सगळ्या सुविधा त्यांना फॅसिलिटीज द्याव्या लागत आहेत आणि त्यानुसार त्यांना सॅलरी सुद्धा द्यावं लागत आहे.
बरोबर.
पण भारतामध्ये असं आहे की कामगार कायदा आहे, पण ह्या कामगार कायद्याचं मोठ्या प्रमाणात उल्लंघन असं होत आहे आणि हे उल्लंघन होत असताना या देशातल्या सरकारला सुद्धा माहिती आहे की अशा प्रकारे कामं चालू आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी 8 तास नोकरी असताना 12 तास सुद्धा नोकरी करून घेतली जाते. अशा सुद्धा आपल्याला MIDC मध्ये तुम्ही गेलं तर आज 8 तासावर काम करणारे कोणतीही कंपनी नाही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 12 तासावर काम या ठिकाणी केलं जातं. मग ह्या ठिकाणी कामगार कायद्याचं उल्लंघन होते, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे 8 तास तुम्हाला नोकरी करायची आहे, पण तुम्हाला 12 तास करून ते घेत आहे. ज्या कंपनीमध्ये मिनिमम वेजेस भेटला पाहिजे त्या ठिकाणी मिनिमम वेजेस त्यांना दिलं जात नाही, कंपनी देत नाही किंवा कंपनी एखादा कॉन्ट्रॅक्टर नेमते, त्या कॉन्ट्रॅक्टरला ते सोपवून देते की बाबा तू कसं सॅलरी त्यांना द्यायची तुझ्या पद्धतीने कर. पण कायदा काय सांगतो की बाबा जरी कॉन्ट्रॅक्टरला जरी तुम्ही काम दिलं, कॉन्ट्रॅक्ट जरी दिला तरी सुद्धा तुम्ही प्रिन्सिपल एम्प्लॉई आहात.
बरोबर.
म्हणजे एखादा कामगार, एखादा कॉन्ट्रॅक्टर जर मिनिमम वेजेस प्रमाणे त्या कामगाराला जर सॅलरी देत नसेल तर तुम्हाला त्याला ते सॅलरी देण्यासाठी तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरला सांगावं लागेल.
सांगा ना.
म्हणजे ही जी सिस्टम आहे, म्हणजे सरकारला हे माहिती आहे की बाबा ही कंपनी शोषण करत आहे आणि ती कंपनी ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम देत आहे ती कंपनीला सुद्धा माहिती आहे की कॉन्ट्रॅक्टर यांना मिनिमम वेजेस देत नाहीये, कंपनी मिनिमम वेजेस देत नाहीये. म्हणजे ही सिस्टम सगळी ह्या लोकांना माहिती आहे आणि सरकारलाही माहिती आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये किंवा कामगारांसाठी जे विशेष अधिकार बहाल केलेले आहेत त्याची आज सुद्धा अंमलबजावणी 100% होत नाहीये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
फक्त ते कागदापुरतीच आहे,
हा, म्हणजे पुस्तकात आहे, कागदोपत्री आहे, कायद्यामध्ये आहे, पण आज सुद्धा आम्ही एखाद्या लेबर कमिशनर असेल किंवा कोर्टात असतील त्या ठिकाणी किंवा एखादा कामगार जर कामाला जातोय तर त्या ठिकाणी सुद्धा त्याला कसं न्याय मिळू शकेल ते आम्हाला खूप कन्सिलेशनचे अधिकार आहेत ते लेबर कमिशनरला, असिस्टंट कमिशनरला आहे. म्हणजे एखादी कंपनीमध्ये एखादा कामगार अन्याय झाला तर कंपनी प्रशासन व्यवस्थापनाला आणि त्या कामगारांना बोलून दोघांमध्ये सल्लामसलत करून दोघांमध्ये समेट घडवण्याचं काम आहे ते लेबर कमिशनर, असिस्टंट कमिशनर या वर्गात. पण ह्यांना कोणती पॉवर नाही आहे की त्यांच्यावर कोणत्या पद्धतीने कारवाई करणार. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये जो काही न्याय आहे तोही तिथून त्या डिपार्टमेंटमधून आम्हाला म्हणजे ह्या कामगारांना भेटत नाहीये.
अपेक्षित असलेला न्याय त्याच्याकडे
दुसरी गोष्ट आहे की त्या कामगारावर अन्याय अत्याचार होतात, झाल्यानंतर तो कामगार कोर्टात जातो, पण कोर्टात जाण्या इथपर्यंत कामगार सुद्धा श्रीमंत नसतात, कारण की तिथं जाणे त्यांना झेपण्यासारख्या गोष्ट नाही.
ऐपत नाही.
आणि ज्या इंडस्ट्री आहेत त्यांच्या मोठे मोठे वकील ऑलरेडी ठेवलेले असतात, त्यामुळे तिथे त्यांना जायची गरज नाही. पण हा कामगार जो आहे तो घरदार सोडून किंवा नोकरी बाकी सोडून कुठे जाऊ शकतो. तर ही ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जर बघतो की कामगारांवर मोठ्या प्रमाणामध्ये आपण या इंडस्ट्रीमध्ये शोषण होते, त्यांना न्याय मिळायला पाहिजे किंवा त्यांना कायदेशीर सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजे, हे आजही मिळत नाही आहे. आणि त्यासाठी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था बदलणं गरजेचं आहे.
ओके.
आणि त्यासाठी कोणतीही सरकार असू द्या, त्या सरकारने एक धोरण बनवलं पाहिजे की कामगारांना जे काही त्यांचे मूलभूत अधिकार आहेत जे घटनेमध्ये दिलेले आहेत ते त्यांना मिळाले पाहिजे.
आताच एक नवीन कायदा पारित केलेला आहे की 8 तासाचे 12 तास कंपल्सरी करणार आहे.
ह्या सरकारने, भारत सरकारने जे 3 कोड आणले होते ज्यानुसार जे कामगारांना जे कामगार कायदे जे हक्क अधिकार देण्यात आले होते त्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत. आता 2024 मध्ये जर जर बहुमत सरकारमध्ये जर सरकार जर बहुमतामध्ये जर असती तर मला वाटतं ते यावेळेस पटापट लागू सुद्धा करून टाकलं असतं.
झाले.
अजून ते लागू नाही केलं, पण ते लागू केलं असतं. आणि असं झालं असतं तर आज आमची 8 तासाची नोकरी 12 तासावर गेली असती. ज्या ट्रेड युनियन जे आहेत त्यांच्यावर सुद्धा बंधनं त्या ऍक्टमधून लादलेली आहे आणि त्या कंपन्यांना 300 वर्कर कंपनी असणाऱ्या वर्करांना दिला गेलेला आहे आणि परत काढल्यानंतर त्या कामगारांना परत कॉन्ट्रॅक्टवर ठेवण्याचा, त्यांची नवीन नियुक्ती करण्याचा किंवा नवीन कामावर त्यांचा रुजू करण्याचा हेही त्यांना हक्क अधिकार दिलेला आहे. म्हणजे इथे तुम्हाला कामगारांचा तुम्हाला अधिकार काय मिळतो? इथे तुम्हाला कामगारांचा फायदा कुठे दिसतो?
काहीच नाही.
फक्त एवढंच दिसतं की बाबा कामगारांचा PF कापला जाते. मग तो PF कुठून आहे? तर तुमच्याच पगारातून 12% आहे आणि तिकडून फक्त 12%.
बरोबर.
दुसरा त्यांचा फायदा काय कामगारांचा? तर हे सरकारचे जे आजच्या परिस्थितीला जे धोरण आहे, जे भारतीय संविधान कामगार कायद्यामधून जे दिलेले हक्क अधिकार आहे त्या हक्क अधिकाराला धरून नाही.
बरोबर. याच सर प्रश्नाला येतो की जे आता लेबर कमिशन सारखे असतात तर त्यांचं पण एक कुठेतरी रोल असतं की आताच आपण पाहिलं गेलं तर आपल्या तारापूर MIDC मध्ये खूप साऱ्या केसेस आता रिसेंटली 10-12 दिवसामध्ये झाल्या की वायू गळती झाला. जसं काल का परवा दिवशी घटना घडली एखाद्या कंपनीतून, काही कंपनीमध्ये तर असा तो एक वायू लिकेज झाला की डायरेक्ट ऑन the spot त्या ठिकाणी काही कर्मचारी दगावले. तर मग कुठेतरी सुरक्षेचा प्रश्न उद्भवलेला आहे असं वाटत नाही का?
बघा, तुम्ही बऱ्याचशा आता तारापूर MIDC मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलयुक्त, रासायनिकयुक्त अशा कंपन्या आहेत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग काम करतो आणि त्या कंपन्यांची अशी परिस्थिती आहे की त्या कंपनीमध्ये सेफ्टी इक्विपमेंट कोणतेही दिलं म्हणजे तिथे दिलेलं गेलं नसते.
पद्धतीने
म्हणजे त्या कामगारांना तुम्हाला हेल्मेट लावून जर त्या ठिकाणी फिरायचं आहे किंवा त्या कामगारांना जे हा किंवा त्या बऱ्याचशा अशा कंपन्या आहेत की ज्या कंपनीमध्ये काही स्ट्रक्चर खराब आहे, काही पाईपलाईन्स खराब आहेत किंवा तो बॉयलर काहीतरी लीक आहे, अशी परिस्थिती आहे.
PPE
कामगार जरी त्या कंपनीला सांगतात, तर कंपनीचं काम आहे, तर जर असं काही आहे तर त्या ठिकाणी सेफ्टी ऑफिसर नेमलेला असतात, त्या सेफ्टी ऑफिसरने लक्षात दिलं पाहिजे हा की बाबा हा त्याचं ऑडिट झालं पाहिजे, असं ऑडिट झालं पाहिजे.
इन्फेक्शन केलं पाहिजे की त्याची एक प्रकारची ऑडिट केली पाहिजे, तसा रिपोर्ट सबमिट केला पाहिजे.
पण ते तशा पद्धतीने होता दिसत नाही. त्यामुळे हे आजच्या तारखेला जे काही अपघात होत आहेत आणि याच्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात कामगार दगावतोय, दिला गेलेला आहे. भारतामध्ये लाखाच्या आसपास स्टेशन आहेत, त्याचा रेकॉर्ड काढा तर या देशामध्ये तुम्हाला बेरोजगार किती आहे ते तुम्हाला दिसतं.
हो, नक्कीच नक्कीच.
मग त्या नाका कामगारांसाठी काही काही नियम नाही आहे. जो बनवला तो नियम आहे. कोणी ठरवलं 500 रुपये मजुरी, कोणी ठरवलं 600 रुपये मजुरी, कोणी ठरवलं 700 रुपये मजुरी. त्या व्यक्तीला कामावर घेऊन जातात, म्हणजे जे कंपनीवाले असतात ते कामावर घेऊन जातात त्यांना कंपनीमध्ये.
त्याचं कुठे काहीच नाही.
घेऊन गेल्यानंतर त्यांचा रेकॉर्ड तिथे काही नाही.
काहीच नाही.
तो एक दिवसासाठी काम करणार आहे आणि एक दिवसात काम केल्यानंतर तो घरी जाणार आहे मजुरी. पण त्याच वेळेस जर त्या व्यक्तीला जर काही झालं, मग त्याचा जीव म्हणजे त्याच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची?
जबाबदार बनते.
असे बरेचसे इन्सिडेंट्स कंपन्यांमध्ये होतात की नाका कामगार कंपनीत जातो आणि त्याचा काही ऍक्सिडेंट होऊन जर त्याचा मृत्यू होतो, तर त्याला कंपन्सेशन जे आहे ते कंपनीकडे मिळत नाही किंवा त्याच्यासाठी लढावं लागतं, भांडावं लागतं. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्या अशासाठी त्या कामगारांचं संरक्षण, त्यांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण होणं गरजेचं आहे आणि आमची युनियन त्यांच्यासाठी काम करेल.
नक्कीच सर, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, कारण की त्याच्यामध्ये दुमतच नाहीये, कारण की ऑलरेडी तुम्ही एक वकील क्षेत्रामध्ये तुमच्याकडे कायद्याचं चांगलं नॉलेज आहे. तुम्ही संघटनेसाठी पण खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचं आनंदाची गोष्ट म्हणजे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्षपद तुम्हाला भेटल्यानंतर अखिल भारतीय कर्मचारी एकता संघ नक्कीच आपल्या ह्या गोरगरीब मजुरांसाठी, त्यांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवणारी महत्वाची कामगिरी करणार आणि कायद्याची बाजू तुमच्याकडे पक्की असल्या कारणाने तिथे तर विषयच नाही की कोणता कायदा कसा आहे आणि त्याचा इम्प्लिमेंट कसं करायला पाहिजे, कोणत्या ऍक्टनुसार त्याला कसं हे आहे, ते तुम्हाला सर्व नॉलेज आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे, या आपल्या संघटनेकडून पण आपल्या बहुजन समाजाची खूप मोठी अपेक्षा आहे. आणि मी नक्कीच सर्वांना म्हणेन की अखिल भारतीय कर्मचारी एकता संघ एक संघटना एक कर्मचाऱ्यांसाठी न्यायासाठी जी अपेक्षासाठी होती, परंतु ती आता उतरलेली आहे आणि त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने काम होणार आहे. आणि आपली NEWS या चॅनलवरती चांगल्या पद्धतीने तुम्ही हा कामगार क्षेत्रातील आणि तुमच्या संघटनेबद्दल त्याला जोड म्हणून तुमचा वकील क्षेत्राचा जो अनुभव आहे त्याला सांगून तुम्ही जे काय आमच्या प्रश्नाची उत्तरे त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक आभार मानतो आणि तुमच्या संघटनेचं काम खूप चांगल्या पद्धतीने होत असं मी आपणास मंगलकामना सुद्धा देतो. नमो बुद्धाय.